शासनाचं धोरण आहे गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या योजनेअंतर्गत जे काही विविध पाणी साठवण्याचे आपले काही संसाधनं तयार आहेत शासनाच्या वतीने, त्यामध्ये बराचसा गाळ मोठ्या प्रमाणात साचत असतो आणि ते गाळ शेतकऱ्यांना उपयोगी यावे आणि आपली जे जमीन आहेत त्या सुपीक करण्याच्या संदर्भात शासनाचं हे एक चांगलं धोरण तयार झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मी भारतीय जैन संघटनेचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी या संदर्भात प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी आणि लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी हा एक चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. तर या निमित्ताने मी आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करू इच्छितो की जिथे जिथे आपल्याला हे गाळ काढून आपल्या त्या धरणांचं किंवा तलावांचं आपल्याला कॅपॅसिटी बिल्डअप करता येईल आणि जो काही गाळ आहे तो गाळ आपल्याला जमिनी अधिक सुपीक करण्यासाठी आपल्याला उपयोगात आणता येईल, तिथे शासनाचं सर्व शेतकऱ्यांना सहकार्य राहील असे मी या प्रसंगी सूचित करू इच्छितो.